Side side.
अरे नाही रे, आता येणार आहे.
हाँ, नहीं नहीं, मैं आते आया ना.
अ, सर्वात प्रथम परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि थोडक्यात सांगितल्यावर अ, असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आम्हाला शिकवण दिलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि स्वतःच्या हक्कासाठी लढा, तेच करणार आणि तेच अ, पुढे पण आमचा तेच वाटचाल चालणार. वंदे मातरम, जय भीम. अ, सबसे पहले हमारे परम पूज्य भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी, उनकी जयंती के निमित्त अ, पूरे भारतवासियों को और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के अनुयायी सबको खूब खूब अ, शुभेच्छा इस दिन पे. अ, दूसरी बात, ये महत्वपूर्ण बात है कि हमारे डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी ने हमको जो सिखाया है कि पढ़ाई कीजिए, शिक्षण लीजिए, संगठित हो होइए, यूनाइट आप लोग सब, हमारे जो अनुयायी सब लोग होइए और उसके बाद में सत्य की लड़ाई के लिए एक अच्छी लड़ाई दीजिए, सत्य की लड़ाई के लिए.
समीर सर, एक वेगळा प्रश्न.
की भी लड़ाई कहीं ना कहीं चल रही है, तो उसमें भी।
देखिए, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का रक्त है मेरे में, तो लड़ाई करना एक अ, हमारा औचित्य भी है और लड़ना उन्होंने सिखाया और अ, मृत्यु तक लड़ेंगे सत्य के लिए.
समीर सर, हेच मराठीमध्ये एक तुमची देखील वेगळी लढाई सुरू आहे, ज्या पद्धतीत तुमच्यावरती अनेक अ, गुन्हे किंवा आरोप करण्यात आलेले आहेत. न्यायालयीन लढा जरी सुरू असला तरी अ, कशा पद्धतीत तुम्ही या सगळ्याला
आमच्या रक्तात, हे बघा, मला गर्व आहे आणि माझ्या रक्तात फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. जर त्यांनी आपल्या आयुष्यात लढा दिलेला आहे, मी तर शंभर टक्के म्हणजे त्यांना अ, त्यांचा प्रेरणा घेऊन लढा देणार आणि जोरात देणार.
सर, जिस तरह से लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन है स्टेट में, आज जो है गोलीबारी की घटना हम देख रहे हैं, क्या लगता है कहीं ना कहीं Maharashtra में लॉ एंड ऑर्डर डिस्टर्ब?
नहीं, मैं मैं इस पे कोई टिप्पणी नहीं देना चाहूँगा, लेकिन अ, जो इतना ही कहना चाहूँगा कि जो अ, न्याय और कानूनी सुव्यवस्था है, बहुत बेहतरीन चल रही है.
Thank you so much sir.
Vande Mataram.
एक मिनट, एक मिनट.